टप्प टप्प पडती. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी पण खूप छान असा जाओ. आमचा पण दिवस खूप छान सुरुवात झाली. आजचा रविवार होता, थोडं उशिरा उठलो, पण मग केशवचं चाललं होतं मला पण फिरायला यायचं फिरायला यायचं, तर मग त्याच्यासाठी त्याला घेऊन आम्ही निघालो आहोत. आणि त्याचं पहा तुम्ही चालतोय तो समोर रनिंग करतोय. तो तर केव्हाचा पाच वाजेचा मागे लागलेला होता की लवकर उठून आपण सकाळीच जायचं आहे असं म्हणून, पण म्हटलं आजचाच दिवस मुलांना थोडं जास्त वेळ झोपण्यासाठी मिळतो, मग त्याच्यासाठी मी त्याला थांब थोड्या वेळाने जाऊ थोड्या वेळाने जाऊ असं करत करत मग आम्ही निघालो सहा साडेसहा वाजता. आणि साधारण आम्ही अर्ध्या पाऊण तासानंतर घरी आलो. घरी आल्यावर मग रोजची जी क्लिनिंग आहे ती करायला मी घेतली आणि घरं वगैरे झाडून घेतले. त्याच्यानंतर मग सोफा, फर्निचर हे सगळं बाकीच्या गोष्टी पण मी डस्टिंग करून घेत असते, ते करून घेतल्या. आणि फक्त वरती हात नाही पुरत ना तेवढं मग मी आठवड्यातून किंवा काय असं एकदा करत असते. आणि त्याच्यानंतर मागचा पोर्च पण छान, आता तुम्ही बघितलं काल व्हिडिओ पाहिला असेल, मस्त छान घासून असा क्लीन झालेला आहे. तर आता रोजच्या रोज झाडायला पुसायला मला काहीच हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आली आहे आता इकडं पुढच्या दारी. पुढच्या दारी मी रोजच्या रोज असा हा उंबरठा छान धुवून घेत असते आणि पायऱ्या वगैरे बाहेरचा पोर्च पण एकदा पाणी टाकून असं धुवून घेते, बाहेर सडा टाकून घेत असते अंगणामध्ये. त्याच्यानंतर आता घरात आली आणि मॉबनेच आज घरं पुसणार आहे. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललेली आहे की आठवड्यातून मी दोन किंवा तीन वेळेस हाताने मस्त कानाकोपरा असा छान पुसून घेत असते आणि इतर दिवस मग मॉबनेच पुसत असते. तर आता इकडं हे बाहेरचं मला पुसून घ्यायचं होतं आणि बाहेरचं पुसून घेण्यासाठी मी जुना मॉब आहे ना तर त्याचेवालं हे चेंज करून घेतलं, कारण घरातलं पुसण्यासाठी ते वेगळं वापरते मी आणि हे जे बाहेरचं आणि मागच्या दारचं जे पुसायचं असलं ना तर त्यावेळेला हे वापरत असते. पण याच्याने खूप कमी वेळा पुसते, बऱ्याचदा तर हातानेच पुसून घेत असते, कारण तेवढा व्यायाम पण होऊन जातो आपला यासाठी. काही वेळा फक्त पाण्याने धुवून घेत असते ते सुकेल असं म्हणून, पण आज म्हटलं चला मुलं पण घरी आहेत, काय करतात मुलं तेच पाय आहेत ना ओले वगैरे चिखलाचे मातीचे, मग पुन्हा ते घरात घेऊन येतात तसेच, त्याच्यामुळे मग मी लगेच कोरडं केलं. काल तुझ्या स्वतःच्या हातावर काढली, आज आईच्या हातावर काढते ना मग.
नेक्स्ट नंबर तुझा
मम्मीला कोण आहे?
दाखवा मम्मी, सरळ सरळ हात करा ना.
मम्मीला मम्मीला कोण आहे का मग?
हां हां आहे ना, हे पाच पण काढली आहे आपल्या कृष्णाने मेहंदी.
आहे का?
तुझी कशी रंगली ते दाखव ना बेटा, मग कालची दाखवलेली. हां मस्त रंगली ग.
Thank you.
Bye. तर चला आता आली आहे किचनमध्ये आणि आज रविवार, रविवार म्हटलं म्हणजे नाश्ता वगैरे असं थोडंसं लेट लेट. तर नाश्त्याला केले होते आज शिरा आणि पोहे आणि ते झालेलं आहे सगळ्यांचं खाऊन नाश्ता वगैरे. तर म्हटलं आधी आवरण्याच्या आधी हे झाडं आहेत ना आपले, त्यांना आता दोन तीन दिवसापासून पाणी नाही दिले गेलेलं, तर आता त्यांना बाहेर उन्हात ठेवते, त्यांना पाणी देते, म्हणजे कसं ते हेल्दी राहतात छान. आणि हे कामं जास्त करून हेच करतात तुमचे दादा, पण मग कधी कधी हे आपले किचनमध्ये <laughs> झाडं असतात ना त्यांचं मग मी करून घेत असते कधी कधी, हां, कारण माझ्या करण्याच्या आधी तेच करून घेतात, त्याच्यामुळे मग मला पण आता ह्या झाडांकडे त्यांचं लक्ष गेलेलं नाही आहे. म्हटलं आता चला यांना झाले दोन तीन दिवस, आता त्यांना बाहेर ठेवून देते आणि पाणी टाकून देते. आणि आता किचन ओटा आवरून घेतला घरात आल्यानंतर आणि म-, आधी मस्तपैकी छान असं स्प्रे करून घेतला आणि मग पुसून घेणार आहे किचन ओटावरची टाईल्स, मिक्सर वगैरे थोडेफार तेलाचे, अ, थेंब उडलेलेच असतात, त्याच्यामुळे सगळं पहा तुम्ही आता क्लीन झालेलं आहे. आणि आलेली आहे मी भांड्यांकडे. तर, अ, काल एका ताईंची कमेंट होती की तुला भांडे पाहून दडपण येत नाही का, तर दडपण तर खरंच येतं मला, कारण काय होऊन जातं की मध्ये मला वेळ नाही मिळत. जसं आपण जेव्हा रिलॅक्स रुटीन असतं ना त्यावेळेला काय करतो की चहा वगैरे झाला की चहाचे भांडे लगेचच्या लगेच धुतले, नाश्ता झाला की नाश्त्याचे भांडे लगेचच्या लगेच धुतले, तर मग त्याच्यामुळे काय होतं म्हणजे ते जमत नाही जास्त. तर माझं काय होऊन जातं की लगेच मला दुसरा स्वयंपाक करावा लागतो, म्हणजे मुलांचा टिफिन झाला, त्यांची तयारी वगैरे, ते तोपर्यंत साडेसात पावणे आठ होतात, मग लगेच नऊ वाजेपर्यंत यांचा टिफिन करावा लागतो, म्हणून तर त्यांच मुलांसाठी जो स्वयंपाक वगैरे केला आहे, चहा पाणी झालेलं आहे, ते भांडे माझे तसेच राहतात. मग आणखीन, अ, दुसरा जो स्वयंपाक असतो ते भांडे पुन्हा जमतात, मग पुन्हा आणखीन जेवणाचा टाईम होतो दहा साडेदहा अकरा वाजता, ते भांडे जमतात. मग त्याच्यामुळे मी काय करते सगळे एकदाच धुते आणि, अ, दडपण तर येतं, पण मग मी काय करते थोडीशी आयडिया करते. पहा आता काय करते मी, तुम्ही बेसिंगमध्ये बघत असाल तर सर्वात आधी मी काय करते, सगळे भांडे आहेत ना त्यांचंवालं जे, अ, आपलं जे उष्टं खरगटं पाणी असतं ना तर ते खरगटं आधी सगळं काढून घेते. आणि आधी पण मी एक भांडं फेकून आलेली, तुम्ही बघितलं, आता हे दुसरं भांडं पण मी फेकून दिलं. आणि इकडचे जे साईडचे भांडे आहेत ना आता यांना घासायला आपल्याला जास्त टाईम लागणार नाही. आणि आधी मग काय करायचं, कपबशा आणि ग्लास आधी सगळ्यात आधी घासून घ्यायचे आणि ते धुवून घ्यायचे, म्हणजे त्यांना कसं ती घासणी आपली खराब होण्याच्या आधी ते जे भांडे असतात पाणी पिण्याचे किंवा मग चिनीचे असं वगैरे काचेचे भांडे असतात ना, ते सगळ्यात आधी घासून ठेवून दिले टोपल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा जे काही बाकीचे ताटल्या वगैरे असतात ना ते तसे धुवून घेतले. आणि मोठे भांडे आहेत ना मी सगळ्यात बाजूला ठेवून दिलेले होते लास्टला. ते जर असं आहे ना डायरेक्ट बाजूला सरकवून देते मी, की असं समजते की हे एवढे भांडे नाहीच आहेत. आधी जे छोटे छोटे भांडे आहेत ना ते धुवून घेते, कारण बेसिंग पण आपलं छोटं असतं, मग तेवढे मोजकेच भांडे मी आधी घासून घेते, त्यांना धुवून घेते, टोपल्यामध्ये ठेवून देते आणि मग आणते पुन्हा दुसरे भांडे, म्हणजे जे मोठे भांडे आपण साईडला ठेवलेले आहेत ना तर ते भांडे जवळ घेते. आणि आता पहा तुम्ही माझे मोठे भांडे मी धुवायला घेणार होती तोपर्यंत पार्लरमध्ये क्लायंट आलं. तर दोन कटिंग आलेल्या होत्या, तर लहान मुलीची कटिंग झाली आणि त्याच्यानंतर ह्या दिदीची कटिंग होती. तर म्हटलं चला थोडंसं शूट घेते तुमच्यासोबत. काही नाही, स्ट्रेट हेअर कट होता आणि आता मी सेटिंग करत होती. तर दोघं कटिंगांमध्ये मला तरी गेला साधारण वीस पंचवीस मिनिटं चाललेच जातात, कारण बायका येतात थोडेसे गप्पा बिप्पा, त्या लगेच पार्लरमधून काही जात नाही. तर ते गेले तोपर्यंत आली घरात, पुन्हा भांडे धुवायला लागली. तोपर्यंत आले पाहुणे, आमच्या गावावरचे गावाकडचे पाहुणे आले. तर त्यांचा आता चहा ठेवत होती. आता साधारण वाजून गेले होते पाच साडेपाच. तर आता चहा झाला की पुन्हा लागूया आपण भांडे वगैरे धुण्यासाठी. म्हणजे हे असं मा मध्ये माझं बऱ्याचदा चालूच असतं, पार्लरचं क्लायंट आयब्रोचं तरी येईल, कोणीतरी येईल असं असतं. पण आता पुन्हा आलेली मी आपल्या भांड्यांकडे. आणि पहा तुम्ही सगळे मोठे मोठे भांडे भांडे आहेत ना सॉरी, तर ते ना इकडे साईडला ठेवून दिलेले होते, तर ते आता घासून घेतले. तर त्याचा काही व्हिडिओ शेअर केला नाही तुमच्यासोबत. तर पहा तुम्ही केवढे टोपलं भरून भांडे होते आज. आणि किचन ओटा पण मस्त क्लीन झालेला आहे आणि सगळं सिंक वगैरे क्लीन झालेलं आहे. आणि पहा इकडे ही साय आहे, साय आठ दिवसाची जमलेली, आठ दहा दिवसाची, तर ती रात्रीपासून अशी बाहेर काढून ठेवली आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून दिलं होतं. तर त्याला पण आता आज करावं लागणार आहे, तर बघू कधी वेळ मिळतोय ते.
मम्मी गाडी माझी
नाही केशवची,
नाही माझी माझी का नाही गं बाई.
केशवची.
मम्मी माझी ना गं बाई.
तर मंडळी आता वाजले आहेत संध्याकाळचे सव्वा पाच आणि मस्त चहा वगैरे घेऊन झाला आहे. आणि तुम्ही बघितलं की किती अडचणी आल्या आपले भांडे धुण्यामध्ये. <laughs> माहिती का, तो तेवढे भांडे धुवायला मला किती वेळेस बाहेर गेली, मध्ये क्लायंट पण आले पार्लरमध्ये आणि मग तेव्हा आता फायनली झाले. आता इकडं तुमचे दादा काहीतरी झाडांचं काम करतायत, ते मी दाखवते. आज रविवार आणि रविवार म्हटलं म्हणजे झाडांचं काहीतरी केल्याशिवाय त्यांना काही चैन पडत नाही आहे ना.
हम्म.
हां, तर चला तुम्हाला दाखवते. हे जे झाड आहे ना हे स्पायडर आहे का,
हा स्पायडर.
तर हे जे आहे स्पायडर हे नाव आहे ह्या झाडाचं. आणि इकडं जी भिंतीकडची जागा दिसते ना तुम्हाला, जिथं ते काम करतायत, तर तिथं आहे ना हे स्पायडर असं थोडंसं खूप जास्त भरलं आहे, म्हणजे दाट झालेलं आहे ते. आणि त्याचे दोन तीन सेक्शन करून त्यांना तिकडं ते लावायचं आहे. आणि का हो, एक कमेंट पण होती मागे की झाडांना कोणतं खत देता बा तुम्ही, ते सांगाल का अपकमिंग व्हिडिओजमध्ये. आणि मागच्या काही व्हिडिओंमध्ये गार्डनिंगचे जे आपण व्हिडिओ टाकले होते त्याच्यामध्ये काही ताईंची कमेंट होती की तुम्ही झाडांना कुठलं खत देता वगैरे, तर ते मी तुम्हाला दाखवते आता.
तर याच्यात नाही का आपले कांदे आणि लसूण असतात ना, त्याचे फोतरे टाकून ठेवायचे आणि पाणी टाकायचं आणि गॅप राहू द्यायचा थोडासा, असं मिक्स करून दर दोन दिवसांनी असं हलवत राहायचं. पंधरा वीस दिवस झाले की आपोआप याचा एकदम फर्मंटेशन होऊन जाईल आणि खूप छान असं खत होतं. हे पाण्यात मिक्स करून झाडांना द्यायचं लिक्विड फर्टिलायझर म्हणून.
मग ते गाळून घ्यायचं ना ते आधी?
जर स्प्रेने मारायचं असेल तर गाळा, आणि तुम्हाला नुसतं असं मग्याने द्यायचं असेल तरी मग काय गाळायची गरज नाही.
हां, त्याची थोडी येते स्मेलिंग वगैरे, पण मग खूप छान असतं ते झाडांसाठी, खूप भारी असतं.
हे झालं तुमचं कांदा आणि याचं कांदा आणि लसूणचं फोतऱ्यांचं.
हां.
आणि इथं आपण केळं असतं ना खाल्लेले केळं, असे टाकून ठेवायचे याच्यामध्ये
हम्म.
पाण्यात मिक्स करून, असे जितके आपण नेहमी खाऊ ते तुकडे करून टाकायचे बारीक, मग असं पाणी बनतं.
हम्म. आणि एकदा ते वापर केल्यानंतर फेकून द्यायचं का कसं?
मी तर काही फेकलं नाही आणखीन, मी आणखीन त्याच्यात ॲड करत राहतो,
परत परत पाणी भरून द्यायचं त्याच्यामध्ये ना?
पुन्हा नवीन ॲड करत राहायचं, फोतरे पाणी असं.
हां हां, केळीचे सालं वगैरे. आणि हे पहा, हे स्पायडर आहे, तर इकडं लावायचं आहे ठिकठिकाणी. तर आता ते लावून झाल्यानंतर मग दाखवते तुम्हाला. आणि हे आपले काही किचनमधले झाडं पण आज म्हटलं पाणी देऊन देऊ, दोन तीन दिवसापासून काही पाणी नव्हतं त्यांना, तर असं आहे. आणि आता मस्त पा सूर्यास्त पण होतोच आहे.
कटर घे तिथलं, खिडकीत कटर कटर घे आणि मला बसेल.
मला आहे ना इथं कलर द्यायचा आहे. तर त्या ताईंची कमेंट होती, तर त्यांना मला वाटतं की उत्तर मिळालं असेल की झाडांना कुठलं खत वगैरे देतो असं. असं तुम्ही अजून काही प्रश्न असतील ते विचारू शकतात, म्हणजे मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओंमध्ये. तर असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा नक्की करा. भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.